नमस्कार मंडळींनो, तर आज आपण बनवणार आहोत खानदेश स्पेशल उडीद वडे. हे उडीद वडे अगदी खाण्यासाठी तर अतिशय अप्रतिम लागतात, पण अगदी कमीत कमी तेलामध्ये सुद्धा हे वडे छान असे दोघी साईडने फुगतात आणि बाहेरून खुसखुशीत आणि आतून एकदम सॉफ्ट हे अशा प्रकारच्या वड्यांचं जे आहे तर स्ट्रक्चर असतं. अगदी मेदू वडे जे असतात ना तर सेम पद्धतीने तयार केले जातात, फक्त त्यामध्ये जे आहे तर मसाला वगैरे नसतो. यामध्ये आपल्याला एकदम छान असा मसाला त्यामध्ये टाकायचा असतो. तर संपूर्ण रेसिपी नक्की बघा. अगदी हे वडे अशा प्रकारे कसे बनवायचे याची खास टिपसुद्धा दिलेली आहे. तर सगळ्यात आधी मी इथे ह्या वाटीने 3 वाट्या डाळ घेतलेली आहे. शक्यतो बिना सालाचीच डाळ वापरायची, म्हणजेच काय होतं की डाळ धुण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. छान डाळ भिजली की लगेचच त्यामध्ये आपण ती वाटून घेऊ शकतो. जर तुम्ही फोतऱ्यांची डाळ घेतली तर तिला ते जे काळे फोतरे असतात तर ते काढण्यासाठी खूप टाईम लागतो आणि मग ती प्रोसेस जी आहे तर ती खूप लांब होते. त्यामुळे अशा प्रकारची थोडीशी जाडसर जर तुम्ही डाळ घेतली ना तर यापासून वडे खूप छान असे तयार होतात. तर इथं 2 ते 3 पाण्यांनी डाळ छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता याला आपल्याला जवळपास 5 ते 6 तास छान अशी भिजू द्यायची आहे. जर तुम्हाला डाळ 3 ते 4 तासामध्ये लगेचच वाटायची असेल तर थोडंसं कोमट पाण्यामध्ये तुम्ही ही डाळ भिजवून ठेवू शकतात. 6 तास झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता डाळ अगदी आपली छान अशी भिजलेली आहे. जी डाळ आपण भिजत टाकली होती अगदी त्याच्या दुप्पट आपली जी डाळ आहे तर ती छान अशी फुललेली आहे. तर सगळ्यात पहिली टीप म्हणजे ज्यावेळी डाळ छान भिजते त्यानंतर आपल्याला ना व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवतेच की कशा प्रकारे आपल्याला या डाळला आहे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच दोघी हातांच्या मदतीने आपल्याला छान चोळून घ्यायची. असं केल्याने काय होतं की वडे खाण्यासाठी खूप छान लागतात, म्हणजेच बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे जे आहे तर ते वडे तयार होतात. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सेम तुम्ही डाळला ना व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला जवळपास 5 मिनटं करायची आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये जे पाणी होतं तर ते संपूर्ण काढून घ्यायचं आहे. म्हणजेच ज्या वेळेस आपण ही डाळ वाटू तर त्यावेळेस त्याचा वास वगैरे येणार नाही किंवा मग एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना तर ते खूप जास्त पातळसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे फक्त पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि वाटताना अगदी 2 ते 3 चमचे एवढ्या डाळमध्ये मी पाणी टाकणार आहे. खूप जास्त पाणी जर टाकलं तर वडा अजिबात थापता येणार नाही आणि मग तो व्यवस्थित बनतसुद्धा नाही. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आपलं जे वाटलेलं आहे तर ते तयार झाले. तर इथे तुम्ही बघू शकता फक्त 2 ते 3 चमचे पाण्यामध्ये बॅटर जे आहे तर ते छान असं वाटलं गेलं. खूप जास्त पातळही नाही आहे आणि खूप जास्त घट्ट पण नाही. अगदी अशा स्ट्रक्चरचं जर तुमचं पीठ तयार झालेलं असेल तरच वडे जे आहे तर ते खूप छान असे तयार होतात. पण हो, जर तुमची डाळ वाटली जात नसेल आणि खूप जास्त पाणी झालं असेल तर या स्टेजला मग काय करायचं, जर हे पीठ खूप पातळ झालेलं असेल तर जर घरामध्ये तांदळाचं पीठ वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर इथं सेम प्रोसेसने सगळी डाळ वाटून घेतली आणि आता सगळ्यात शेवटच्या बॅचमध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे हिरव्या मिरच्यांचं प्रमाण ठेवू शकता. आम्ही थोडंसं तिखट खातो त्यामुळे इथं मिरच्यांचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि त्यासोबतच अगदी थोडीशी कोथिंबीर आणि त्यामध्ये ना थोड्याशा जास्त प्रमाणात कोथिंबीरीच्या काड्या असल्या ना की त्याची टेस्ट खूप छान लागते. त्यासोबतच इथे एक मोठा चमचा भरून इथे शोप घेतलेली आहे. खरी गंमत ना ह्या सगळ्या मसाल्यांची आहे, यामुळे ह्या संपूर्ण वड्यांना खूप छान अशी टेस्ट येते. त्यासोबतच अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा हळद या ठिकाणी टाकून घेतली. त्यासोबतच अगदी थोडासा आपण यामध्ये हिंगसुद्धा टाकून घेणार आहोत. तर तशाच प्रकारे अगदी 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि आता हे सुद्धा आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण यामध्ये कोथिंबीर, मिरची, हिरवी हिरवी मिरचीचा शक्यतो या ठिकाणी वापर करा, म्हणजेच टेस्ट खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता हे सगळं पीठ ऑलरेडी मी दळून घेतलेलं होतं. आता त्यामध्ये हे मिक्स केलं आणि आता चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि हो, जर तुम्ही खूप जास्त डाळ वगैरे भिजत टाकलेली असेल आणि तुम्हाला जर एकाच वेळेस एवढे वडे बनवायचे नसतील तर काय करायचं, हे सगळं पीठ आधी संपूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं. अगदी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच आपल्याला हातानेच मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की ज्या पद्धतीने हाताने मिश्रण मिक्स होतं ते चमच्याने वगैरे केल्यानंतर होत नाही. ज्या प्रकारे आपण इडलीचं पीठ वगैरे छान बोटांच्या मदतीने आपण मिक्स करतो आणि ज्या प्रकारे ते छान फुलतं ना, तर तशाच प्रकारे ह्या वड्यांचंसुद्धा असतं. अगदी हाताने छान असं हे फेटून घ्यायचं, म्हणजेच वडे खूप छान असे तयार होतात. म्हणजेच त्याच्यामध्ये जे पीठ असतं समजा, तर ते खूप हलकं होतं आणि मग त्यामुळे ते वडे जे आहे तर ते आपले इझिली फुगतात. आणि हे खूप जास्त पातळ जर वाटत असेल ना तर तुम्ही ते करू शकता. आणि हो, आता जर तुम्ही यामध्ये संपूर्ण मीठ एकच जर टाकून घेतलं ना तर ते पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून जर तुम्हाला अगदी थोड्याशा प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही तसंसुद्धा करू शकता. म्हणजेच मीठ जे आहे तर ते तुम्ही जेव्हा तुम्हाला बनवायचं आहे तेव्हा तेवढ्याच प्रमाणात मीठ टाकून मग ते बनवून घ्यायचे. तर ना जो गोळा आहे तर तो घेताना थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि अशा प्रकारच्या अगदी हलक्या पिशवीवरती ना त्याला छान असा वडा थापून घ्यायचा. जर तुम्ही खूप जाड पिशवीवरती जर वडा थापला ना तर तो इझिली निघत नाही आणि मग तो निघण्यासाठी खूप त्रास होतो, त्यामुळे इझिली अशा प्रकारे तो निघतो. तर आता तेलसुद्धा आपलं इथे छान कडक गरम झालं. इथं बघू शकता खूप जास्त तेल अजिबात टाकलेलं नाही आहे. खूप कमी तेलामध्ये सुद्धा हे सगळे जर प्रोसेस तुम्ही केली ना तर छान असे वडे आपले तयार होतात. तर इथे बघू शकता वडा आपला व्यवस्थित छान सगळ्या साईडने थापून झालेला आहे. तर आता आपण एक तेलामध्ये टाकून घेऊ. तेलामध्ये टाकल्या लगेचच अगदी हे करायचं नाही, 1-2 मिनटं वेट करायचा. थोडेसे बुडबुडे त्या तेलावरचे कमी झाले की ॲटोमॅटिक जे आहे तर ते वडा जो आहे तर तो छान फुगायला सुरुवात होते. आता जर तुम्हाला हे जर तुमचं ऑलरेडी प्लॅन असेल की आपल्याला वडे बनवायचे तर तुम्ही हे एकसुद्धा करू शकतात की जर तुम्हाला संध्याकाळी वडे बनवायचे तर त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही डाळ भिजवून ती वाटून फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला बनवायचे असतील त्यावेळेसच त्यामध्ये मीठ टाका, म्हणजेच वड्यांचं जे बॅटर आहे तर ते अजिबात पातळ वगैरे होणार नाही आणि जे वडे आहे तर ते सगळं छान असं मुरतं आणि त्यामुळे वडे अगदी सहज पद्धतीने जे आहे ना तर ते फुलतात. तर सेम प्रोसेसने ना आपल्याला अगदी सगळे वडे तयार करून घ्यायचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही गोळा घेता त्यावेळेस हातालासुद्धा थोडंसं पाणी लावा, म्हणजेच ते डाळ जी असते तर ती फार चिकट असते, त्यामुळे ते हाताला लागण्याची शक्यता असते. सेम जर वाटत असेल हाताला चिपकतंय तर सेम पाणीसुद्धा हाताला लावायचं आणि तशा सेम प्रोसेसने आपल्याला वडा थापून घ्यायचा आहे. ज्यावेळेस वडा आपण कागदावरती थापतो तर त्यावेळेससुद्धा थोडंसं पाणी त्यावरती लावूनच मग त्यावरती गोळा टाकायचा. इथं तुम्ही बघू शकता दुसरासुद्धा आपला वडा सेम अशाच प्रकारे तयार झालेला आहे. प्रत्येक वेळेस ना ते वडा तयार झाल्यानंतर तेलाचं जे टेम्परेचर आहे तर ते कमी होतं, त्यामुळे फक्त एक 3 ते 4 सेकंद तेल छान परत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतरच मग त्यामध्ये वडा सोडायचा. तेल जर खूप जास्त पण कडक झालेलं असेल ना तर बाहेरून वडा करपतो आणि आतून कच्चा राहतो, त्यामुळे तेल जे आहे तर ते अगदी प्रॉपर आपलं गरम झालेलं हवं. तर इथं बघू शकता वडा किती आपला छान असा फुगलेला आहे. जर तुम्ही याच्यापेक्षासुद्धा बारीक वडे तयार केले ना तर ते अजूनच फुलतात, पण ते चवीला एवढे छान लागत नाही जेवढे अशा प्रकारचे वडे आम्हाला सगळ्यांना आवडतात. खरं तर हे जे वडे आहे ना तर ते मलासुद्धा पर्सनली खूप आवडतात आणि हे वडे अतिशय छान लागतात. तुम्ही जर कधी केले नसेल ना तर ह्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. तर तुम्ही बघू शकता हा वडा दोघी साईडने किती छान असा टमटमीत झालेला आहे. तर अशाच प्रकारे ना आपल्याला वडे तळून घ्यायचे, खूप जास्त असे जाळायचे सुद्धा नाही आहे. अगदी अशाच गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजेच वड्यांची जी चव आहे तर ती छान लागते. नाहीतर मग खूप जास्त जर करपवले तर ते कडसरसुद्धा आपल्याला लागू शकतात. तर अशा सेम प्रोसेसने बघू शकता वडा थापून घेतला आणि परत हा वडासुद्धा आपला छान असा टमटमीत फुगून तयार झालेला आहे.
चला तर मग मंडळींनो, तुम्ही हे वडे कधी खाल्लेत का? आणि हो, हे वडे ना जनरली दह्यासोबत किंवा कढीसोबत खाल्ले जातात. खायला अतिशय अप्रतिम लागतात आणि अगदी करायचे सोपे आहेत. खूप कमी तेलामध्ये सुद्धा हे वडे तयार होतात. जर तुम्ही कधी ही रेसिपी बनवली नसेल तर नक्की एकदा करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.